तो सुद्धा आमचा बांधव आहे. कारण काय? कारण आपण जेव्हा ग्रामीण भागातून आपल्या खिशामध्ये जेव्हा दोन पैसे घेऊन येतो आणि जेव्हा आपण त्या दुकानातून सामान खरेदी करतो तेव्हा त्यांचंही घर चालतं, आपलंही घर चालतं. म्हणून आपण सर्व एकत्र आहोत, आपण सर्व बांधील आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आपण.
पेरणी झाली पण पाणी मध्येच गेला. मग माणसाच काय पाखरा हो पाणी वाहर.
लगेच जेवायला या. आपल्या दरम्यान डांगचे जयेश दिलवाला, जैला दिलवाला, त्याचप्रमाणे सरू डांगी हे आलेले आहेत. सर्व त्यांना रस्ता द्यायचा आहे या ठिकाणी येण्यासाठी. त्याच्यानंतर आपण मागच्या वर्षी देखील खूप त्यांच्याकडून एन्जॉयमेंट घेतली होती, असे वंशा जवालिया हे याच्यानंतर तयार राहतील. तर आता आदिवासी राजा रे हे सॉन्ग प्ले करायचे आहे. ठिकाणी गाणं द्यायचे आहे आदिवासी राजा रे.
साऱ्या जगात वाजतो ही गाजा वाजा आदिवासी राजाचा. साऱ्या जगात वाजतो ही गाजा वाजा आदिवासी राजाचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा.
Audio notification.
हे आदिवासी माझी जात हाय, कोणाच्या बापाला भीत नाही.
On the notification on your phone to turn on notification
हे आदिवासी माझी जात हाय, कोणाच्या बापाला भीत नाही. वीर बिरसा मुंडा पाठीशी आमच्या पर्वा नाही जीवाची. वीर बिरसा मुंडा पाठीशी आमच्या पर्वा नाही जीवाची. हे माई आहे पाठीशी आमच्या भीती नाही कोणाची. हे माई आहे पाठीशी आमच्या भीती नाही कोणाची. साऱ्या जगात वाजतो ही गाजा वाजा आदिवासी राजाचा. साऱ्या जगात वाजतो ही गाजा वाजा आदिवासी राजाचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा. रक्तात माझ्या आग हाय, वाघासारखा माझा राग हाय. रक्तात माझ्या आग हाय, वाघासारखा माझा राग. आहे महाद माझे आराध दैवत गंगा गौरी साथीला. आहे महाद माझे आराध दैवत गंगा गौरी साथीला. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा. हे हिरोबा माझा नाचत आला दैवत आदिवाशांचा. हे हिरोबा माझा नाचत आला.
दैवत आदिवाशांचा.
आता काय सांगू तुम्हाला, राती माझ्या भांडण झाला, बायको गेली घरा, तर मी सांगला का रागा जायचीस काय बोलून यायचीस, तर नाही सांगायची. तर आता त्याला समजावलं वंशा जेवायला याच, तर त्याला वारत तू ये ना माझ्या बायकोला समजाव, रागा झालेला आहे तर येईल ना कार्यक्रम तरी नांगेल. तर प्लीज welcome वंशा जवालिया, जोरदार टाळ्याने स्वागत करायचे आहे त्यांचं. हॅलो.
जोहार, जय आदिवासी. आता काय बोलायचं इथं विसरान गेला, पण गेले वर्षा मला एक जणांनी विचारलं होता की काका येते वर्षा तू येसी काय नाही? मी सांगला जिता राहिला तर जरूर येईन म्हण. तर देवा देवाने जिता ठेवला तर थोरी आला आहे. आणि तिनं सांगला का तुझं नाव काय, गाव काय, तू रहस कोठ, जरा सांग ना. तर मी सांगता मी झोपडीत राहणारा, चटणी भाकर खाणारा, भुईवर झोपणारा ना राजा जीवन जगणारा असा माझा जीवन आहे. तर तू पण तर येते वर्षा येसी काय? तर म्हण जरूर येईन तर खरा, कोशिश तर करीन, तुला सांगला तसा येते वर्षा जरूर येईन. पण माझा दिमाग याच्यासाठी नाही चालत का माझा सामान काहीतरी विसराला असं मला वाटाय. पण मला एक बिमारी आहे दादा, हो काय पण सांगायचं ना तर गाल्याशिवाय मला सांगाय नाही. तर माझा सामान काय विसरायला हे तुम्हाला माहीत पडेल, मी गाणं सांग. हो राणी माझी कची कड गेली होवी, नाही सीमाल नंगाई कोठत गेली होवी, नाही सीमाल नंगाई कोठत गेली होवी, लवकर स्टेजवर जो. हो राणी माझी कची कड गेली होवी, नाही सीमाल नंगाई कोठत गेली होवी, लवकर स्टेजवर जो. अरे आली आली, ताली वाजवा. अगो चल गो तू माझे हारी डहाणूचे नाक्यावरी, चल गो तू माझे हारी डहाणूचे नाक्यावरी, आमदार साहेब बोलव ओ राणी माझी जाधेल कोट होती. चल गो तू माझे हारी डहाणूची नाक्यावरी, चल गो तू माझे हारी डहाणूची नाक्यावरी, आमदार साहेब बोलव. डहाणूची नाक्यावरी जमली पब्लिक भारी, डहाणूची नाक्यावरी जमली पब्लिक भारी, दिस आमदाराचं प्रेम ओ राणी माझी जाधेल कोट होती. चल गो तू माझे हारी डहाणूचे नाक्यावरी, चल गो तू माझे हारी डहाणूचे नाक्यावरी, आमदार साहेब बोलव. अरे देवा तू सपनात ये ना, माझे पोराला सद्बुद्धी दे ना. अरे देवा तू सपनात ये ना, माझे पोराला सद्बुद्धी दे ना. एक तरी रोज मराय तरी पोरा समजत नाही, आलं तर पोरा सांगत अरे काका तुझा काय जाय. अरे पोरा माझा नाही जाय, पण जीव तर तुमचाच जाय.
पाठीमागे देखील अदानी समूहाकडून कोण आले असतील त्यांनी या मुख्य स्टेजवरती यायचे आहे, कृपया प्लीज. या ठिकाणी थोडंसं हसण्यासाठी आता आपण मोहन पालवा यांना या ठिकाणी बोलवलेलं आहे, तर मोहन पालवा यांनी या ठिकाणी यायचे आहे. त्याच्यानंतर आदिवासी राजा कैनाडवरून आलेल्या मुली ह्या सॉन्ग करतील.
सावंताच्या.
मला माहिती नव्हतं तो इथे आहे ना, तर तू आपण पुढे गेला. कोण? तो आता कॉल नाही उचलणार तो ब्राऊन वाला, तो तो टाकलाय, तो तो जिम मध्ये येतो. हा. नाम काय?
हॅलो, आवाज येत आहे ना?
Hello, hello, hello.
Hello. वहिनी, मोहन आहे काय घरात?
दादा असता नाही सा, सकाळचीच कोठं जातेला येत.
अरे यो हो घरातच, ये ना.
चल तर जाय हो.
अरे ये ना, कुठे जास?
अरे नाही जायून.
अरे ये ना, मंगा जा.
ये इथं.
ये ना.
काय रे मोहनदा?
काय?
मी तुला झगडेल काय?
तू तो काय करे मला झगडशील?
तर काय तुझ्या बांधची जागेचा हिस्सा मागेल?
हिस्सा? हिस्सा तू तो काय करे मागशील ना, मागशील तरी तुला देईन काय?
तर काय तुझे राशन कार्डावर नाव चढवायला सांगेल काय?
ए, तुला झाला काय? तू बेस आहेस ना?
तर गाढवा, मला ब्लॉक कसा करेल तो?
मेहा ब्लॉक करेल? समीर, मी काय सांगा, तुला वहिनीसनी ब्लॉक करेल हवा, समजलं?
हा. हा. तर चल लावते तिकडे जरा खिंडून येऊ.
हिंडाय?
हा.
अं, काय ग, आम्ही समीर ते जरा खेळून येऊ काय?
जा ना तर.
समीर नाही मला जमायचा, जा तुझा मी.
काय नाही जमायचा? वहिनीनी सांगायचा जा असा.
अरे समीर, तुला नाही समजायचं ते, ज्याचा लगीन होते ना त्याला समजत आहे. अरे त्याने सांगला जा तर ते जा नाही रह, म्हणजे ह सांगला ते ह नाही रह, नाचा मतलब ना नाही रह. त्यांनी सांगला काय जा तर ते जा नाही रह, जा तुम्ही नाही.
तर तुला.